नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आपल्या संस्थेमार्फत भारतीय जनजागृती अभियानाअंतर्गत आपण निवडक 56 निवडक लोकांचा जे उल्लेखनीय कार्य करतात त्यांना आपण पुरस्कार सन्मान आज कार्यक्रम आयोजन केलेलं आणि हा कार्यक्रम आपला पूर्णपणे सन्मानात संपन्न झालेला आहे. महिला आणि जे पुरुष वर्ग सर्वांनी आपल्याला खूप प्रतिसाद दिलेला आहे आणि मान्यवर प्रवीण शिंदे साहेब हे आपले छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे अभिरक्षक आहेत. त्यांनी आपल्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती दिली आणि त्यांनी पण खूप सन्मान आम्हाला दिला आणि आमच्या सगळ्या मंडळींनी पण त्यांना चांगला सन्मान दिला. पत्रकार बांधव आणि सर्व महिला वर्ग आणि सगळे चिमुकले यांनी खूप छान पद्धतीने आमच्या या कार्यक्रमामध्ये निवडक जे सन्मान मानकरी होते त्यांचे उल्लेखनीय कार्य म्हणजे कोणी प्राणीमित्र होते, कोणी संविधानावर कार्य करणारे, समाजकार्य, समाजसेवा करणारे, समाजसेविका महिला, वैद्यकीय क्षेत्रातले, पोलीस कार्यरत असणारे, पत्रकार बांधव, अशा सर्वांना आपण सन्मान आणि सत्कार केलेला आहे आणि सर्वांना पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी शोभा भोसले. मी कोल्हापूरहून आले आहे. प्राणीमित्र आहे मी. माझ्या या <clears throat> महालक्ष्मी आधार फाउंडेशनतर्फे माझा गौरव इथं सन्मानित करण्यात आलेला आहे. आज मला सन्मानित केलेलं आहे आणि मी प्राणीमित्र म्हणजे मुक्या आणि भटक्या जनावरांसाठी मी काम करते. आम्ही सलग 3-4 वर्षे लॉकडाऊनपासून या सेवेत आम्ही आहे. आता आम्ही स्वतःची संस्था आम्ही पण कर्मा असोसिएशन म्हणून स्थापना केलेली आहे आत्ता सध्या. पण आत्ता सध्यासुद्धा आम्ही विनामूल्य कुठलंही फंडिंग वगैरे काही नाही. मी आपलं आमचे सदस्य, अध्यक्ष वगैरे, सेक्रेटरी सगळे सहखर्चानंच आम्ही करतो आहे. मॅडमचं मला सहकार्य मिळालं, प्रतिभा शेलार मॅडमचं. त्यांचे मी परत एकदा आभार मानते, परत एकदा त्यांना धन्यवाद देते. त्यांनी मला बोलायला इथं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि त्यांच्या संस्थेमार्फतसुद्धा मी काम करत असते, म्हणजे काही ना काही मोहीम मी राबवत असते.
नमस्कार, माझे नाव वंदना सुरेश शिंदे. मी बापूसाहेब चिपळूणकर शाळेमध्ये जवळजवळ 28 वर्ष झालं मी शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. मला आज शेलार मॅडम यांनी महाराष्ट्र आधार फाउंडेशन यांच्यातर्फे आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी राहुल भोकरे. आज मला महालक्ष्मी आधार फाउंडेशन यांच्याकडून मला आज पुरस्कार भेटलेला आहे. ह्याच्या वतीनं मी त्यांचे आभार मानते. धन्यवाद.